राममंदिरातील गर्भगृहात आपल्याला प्रवेश नाकारण्यात आला असा आरोप वर्ध्यातील माजी खासदार रामदास तडस यांनी केला आहे. वर्ध्यातील राम मंदिरातली ही घटना आहे. मंदिराच्या बाहेरून दर्शन घेऊन परतल्याचं रामदास तडस यांनी सांगितलंय. सोवळं न नेसल्यामुळं रामदास तडसांना प्रवेश नाकारल्याची माहिती समोर येते.
मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरता आम्ही त्या ठिकाणी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टीने इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. गावकरी लोक आले होते, तणाव निर्माण करायची परिस्थिती निर्माण झाली होती, त्यांनी सर्वांना शांत केलं. आखरी हा दिवस राम जन्माचा दिवस आहे, सर्वांच्या आस्थेचा दिवस आहे. आपण शांत राहा, आपण पुढे याच्यावर काही करू, पण आज मात्र आपण काहीच करू नाही. आपण शांततेने रामाचं दर्शन आम्ही घेतलं आणि दुसऱ्या कार्यक्रमाला निघून गेलो.